आम्ही सत्तेत आल्यानंतर कमी दरात चांगली दारू उपलब्ध करून देऊ, या नेत्याच्या विधानाने राज्यभरात खळबळ. आमचा पक्ष सत्तेत आल्यानंतर कमी दरात चांगल्या दर्जाची दारू उपलब्ध करून देऊ, असे आश्वासन तेलुगू देशम पक्षाचे सर्वेसर्वा एन. चंद्रबाबू नायडू यांनी कुप्पम येथील प्रचारसभेत दिल्यानंतर राज्यात संमिश्र प्रतिक्रिया उमटली आहे. आंध्र प्रदेशात एकाच वेळी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमुळे राजकीय पक्षांच्या हृदयाचे ठोके वाढले आहेत. अशातच निवडून येण्यासाठी अताकीर्त आश्वासने देण्याची राजकीय पक्षांमध्ये जणू चढाओढ लागली आहे. आंध्र प्रदेशामध्ये 13 मे रोजी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी होणार आहेत. जगनमोहन रेड्डी यांच्या नेतृत्वाखालील विद्यमान सरकारवर ताशेरे ओढत तेलुगू देशम पक्षाचे प्रमुख नायडू यांनी सरकारवर दारूच्या किमती वाढल्याचा आरोप केला असून दारूच्या गुणवत्तेत घसरण झाल्याचे म्हटले आहे. राज्य सरकार निकृष्ट दर्जाची दारू पुरवत आहे, तर वाढलेल्या किमतीपासून खाजगी उद्योगाच्या नफेखोरीला उत्तेजन दिले जात आहे. अहवालानुसार 2021-20 मधील 17,000 कोटी रुपयांच्या तुलनेत 2022-23 मध्ये राज्य सरकार उत्पादन शुल्क महसुलाद्वारे सुमारे 24,000 कोटी रुपये कमवणार आहे. YS Jagan Mohan Reddy यांच्या नेतृत्वाखाली सरकार 2019मध्ये सत्तेवर आले होते.